इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा GCC TBCचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी 100% निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत 40 वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी Abhijit computer typewriting institute. GCC TBC इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशामक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे 9922230983 किंवा 7972931445. मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे या मागणीसाठी कुरुंदवाड सकल मराठा समाजाच्या वतीनं गेले 20 दिवस बेमुदत साखळी उपोषण सुरू आहे. राज्यात मराठा समाज आक्रमक झालाय. सरकारला 24 डिसेंबरपर्यंत आरक्षण देण्याची मुदत देण्यात आली होती. आता मुदत संपली असल्यामुळे मराठा समाजाच्या आंदोलनाचा भडका उडण्याची शक्यता आहे. त्याच्या अनुषंगानं जिल्हा पोलीस प्रमुख यांच्या आदेशानुसार कुरुंदवाड पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी कुरुंदवाड शहरातील मराठा समाजातील प्रमुखांची बैठक घेतली, माहिती घेतली आणि यावेळी मराठा आरक्षणाबाबत मनोज जरांगे पाटील यांच्याकडून जे आदेश मिळेल त्यानुसार आंदोलनाची दिशा असेल, अशी भूमिका कुरुंदवाडमधील सकल मराठा समाजाच्या शिष्टमंडळानं पोलीस ठाण्याच्या बैठकीत घेतली. मराठा आरक्षणाचा प्रश्न अद्याप सुटला नसल्यानं आंदोलनाची भूमिका जाणून घेण्यासाठी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी पोलीस ठाण्यात मराठा आंदोलकांची बैठक घेतली. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी मराठा समाजाच्या प्रमुख आंदोलनाची शांततेत पार पाडण्याचं आवाहन केलं. मात्र आंदोलकांनी आरक्षणासाठी समाजाची आरपारची लढाई असून आंदोलनाबाबत जरांगे पाटील कोणता आदेश देतील त्यानुसार आंदोलनाची दिशा ठरणार असल्याचं सांगितलं. यावेळी वैभव उगळे, दयानंद मालवेकर, संदीप अडसूळ, विजय मोंगणे, मिलिंद गोरे, तुकाराम पवार, गोपाळ चव्हाण, अजित देसाई, गोवर्धन माने, पिंटू खराडे आदी उपस्थित होते. कुरुंदवाड प्रतिनिधी, Marathi S News.
आज माननीय पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित सर यांच्या सूचनेनुसार आगामी काळात मराठा समाजाचे व इतर जे आंदोलन होणार आहेत त्या अनुषंगानं कुरुंदवाड पोलीस स्टेशनच्या हद्दीत सर्व मराठा समाज व ओबीसी संघटना यांच्या स्वतंत्र दोन बैठका घेऊन समाजामध्ये शांतता नांदावी व जे काय आंदोलन असेल ते शांततेच्या मार्गानं व सनदशीर मार्गानं व्हावं व कुरुंदवाडची शांतता जी पूर्वी अबाधित होती त्याप्रमाणे भविष्यात देखील अबाधित राहावी अशा सूचना केलेल्या आहेत. त्याप्रमाणे ज्या भविष्यात आंदोलन होणार आहेत ते शांततेच्या मार्गानेच होतील अशी सर्व समाजांनी, मराठा समाज असू दे किंवा ओबीसी समाज असू दे, यांनी आम्हाला त्यांनी ग्वाही दिलेली आहे. त्याबद्दल त्यांचेही आभार मानतो. धन्यवाद.